पाकिस्तानचा पुळका असेल तर पाकिस्तानला जावं, हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांना लगावला टोला. मराठा महासंघ आणि मनसेचे बुद्धिमत्ता मला कुयेत आहेत सूर्यवंशी. अभ्यास करावा नंतर बोलावं. हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांचा मराठा महासंघ आणि मनसेला टोला. हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांची प्रतिक्रिया. आज दिनांक बावीस जून रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार मराठी भाषा बोलावं या प्रकरणावर मनसे पदाधिकाऱ्यांनी जालन्यात आंदोलन केलं होतं. दुसरीकडे हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी मराठी भाषा बोलण्यावर आक्षेप घेतलाय. मराठी भाषेचा बोलायचं असेल तर त्यांनी पाकिस्तानला जाऊ असा टोला मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख आणि जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ यांनी हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांना टोला लगावला होता. या टीका हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी बोलताना म्हणाले की पाकिस्तानचा पुळका असेल तर पाकिस्तानला जावं असा टोला लगावलाय. अभ्यास करावा नंतर बोलावं. हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आहे असा सल्ला हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी यांनी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांच्यावर लगावलाय.
मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी तुम्हाला तिकडे जायला सांगितलं आहे आणि एकीकडे मराठा महासंघाने देखील तुम्हाला पाकिस्तानला जा सांगितलं, यावर आपली काय प्रतिक्रिया?
त्यांच्या मनसेवाले असतील किंवा मग मराठा महासंघ असेल, यांच्या बुद्धीची मला किवच येत आहे. मी पाकिस्तानला का जावं? पाकिस्तानचा प्रेम त्यांचा पुळका त्यांना आला असेल तर त्यांनी जावं ना. अरे मी पक्का हिंदुस्थानी आहे, पक्का शुद्ध भारतीय आहे आणि संपूर्ण देशामध्ये वेगवेगळे जे राज्य आहेत, मी फक्त एवढंच म्हटलेलं आहे हिंदू महासभेच्या वतीनं की हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. मराठी असेल, आमची पंजाबी असेल, बंगाली असेल, राजस्थानी असेल, ज्या विविध भाषा भारतामधल्या आहेत त्या आमच्या प्राणप्रिय भाषा आहेत. परंतु राष्ट्रभाषा संपूर्ण भारतामध्ये आपण ज्यावेळेस वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये जातो तर हिंदी ही संवादाची भाषा आहे, एकमेकांना संवाद साधण्याची भाषा आहे, एकमेकांशी आपण बोलू शकतो, संपर्क करू शकतो, व्यवहार करू शकतो, ती फक्त हिंदीच जोडू शकते. बाकी मराठी भाषा ही अत्यंत प्रिय आहे आणि जेवढी शुद्ध मराठी मी बोलू शकतो त्यांनी बोलून दाखवावं, येते का तरी? काय बोलतात मला काहीतरी आक्षेप करायचा, अभ्यास करा त्यानंतर बोलायचं.